याचं विधान सांगितलेलं आहे. म्हणजे इतकं विधान आहे, म्हणजे मला वाटलं तसं नवरात्र करतो असं जमत नाही, म्हणजे त्याला विधी आणि विधान सांगितलेलं आहे. मग आता विधी मार्गानं विधान मार्गानं ज्या वेळेला आराधन करायचं असतं, व्यक्ती म्हणलं की चुकणं हा त्याचा स्वभाव आहे, चुकणारच आपण. चुकलं नाही तर त्याला माणूस म्हणत नाही, ते चुकलं पाहिजे. जसं की काही फुटलं नाही तर त्याला विद्यार्थीचं म्हणत नाही, काही तुटलं नाही त्याला विद्यार्थीचं म्हणत नाही, काही नासधूस झाल्याशिवाय त्याला विद्यार्थीचं म्हणत नाही. तसं चुकलं, जो चुकत नाही तो मनुष्य नाही. तर मग या आराधना पद्धतीमध्ये आपण चुकतो. मग चुकल्यानंतर काही चुका अशा असतात की त्या अक्षम्य असतात. पण मग आपल्याकडे अशा काही चुका आहेत की ते एखाद्या अपराधाला, की त्या अपराधाकरता मग राष्ट्रपतीला दयेचा अर्ज द्यावा लागतो आणि मग राष्ट्रपती काय करतात की त्याला दया करतात. पण राष्ट्रपती मरण चुकवत नाही. काय भगवती अशी राष्ट्रपती आहे, जगदंबा अशी राष्ट्रपती की आपण केलेल्या चुका ज्या आहेत तिथं दयेचा अर्ज नाही, ती मरणच चुकवते. काय देईल ते सांगता येत नाही. मग हा श्लोक मी का निवडला? अपराध सहस्त्राणी क्रियंते अहर्निशं मया. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या जगदंबेचं स्मरण आणि तिची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर ठेवून एकच अंतःकरणात तिला प्रार्थना करायची. कोणती? अपराध सहस्त्राणी क्रियंते अहर्निशं मया. हे आई, मी दिवस रात्र किती अपराध केले? सहस्त्राणी म्हणजे हजारो हा शब्द जेव्हा आपण वापरतो, जेव्हा मोजणं बंद होतं संख्या, त्यामुळे म्हटलं हजार वेळेला सांगितलं, 100 वेळेला सांगून सुद्धा आपण जे म्हणतो की नाही, तर सहस्त्राणी म्हणजे हजारो अपराध मी दिवस रात्र करतोय आई, हजारो अपराध. ते अपराध कोणते? कोणते अपराध आहेत? त्या अपराधाचे प्रकार किती आहेत? ते नामा अपराध सांगितले. पण सगळ्यात मोठा अपराध असा आहे, पाहुनिया मनुष्यपणा जो न साधे ब्रह्मज्ञान. नाथ महाराजांची ओळी एकनाथ बाबत की मनुष्य जन्म प्राप्त होणं आणि अशा मनुष्य जन्माला प्राप्त होऊन चांगल्या कुळात जन्माला येऊन चांगलं रूप प्राप्त होऊन चांगली बुद्धी प्राप्त होऊन चांगलं कुल प्राप्त होऊन सुद्धा सगळं आहे हातामध्ये असून सुद्धा सगळी अनुकूल परिस्थिती असून सुद्धा जर आपल्या मुखाला तिचं नाव येत नसेल तर हा सगळ्यात मोठा अपराध, सगळ्यात मोठा अपराध. म्हणजे इतर अपराध क्षमा होतील, पण तुम्हाला आता अगदी सगळ्या सुविधा आहेत, AC सुद्धा लावून दिला आहे आणि सांगितलं तुम्ही आता जगदंब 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 जगदंब, हां, काय फल मिळतं त्याचं? हां, शेवटीच प्रार्थनेमध्ये शतं कृत्वा जगदंबेति योच्चरे.
अपराधशतं कृत्वा
नुसतं जगदंब म्हणलं ते ब्रह्मादिकांना सुद्धा जे प्राप्त होत नाही ते पद त्याला प्राप्त होतं. सांगायचा उद्देश अहर्निशम क्रियत, मी रात्रंदिवस अपराध माझा चालूच आहे. मग ही अपराधाची मनुष्याला भावना केव्हा जागृत होते? आपण अपराध केला हे केव्हा कळतं? तर दुःखात आल्यावर कळतं. मी ज्यावेळेला संकटात मनुष्य पडला मग त्याला कळतं की अरे आपण ते तसं केलं असतं, देवीचं नाव घेतलं असतं. बरं, तुकोबाराय, नाथ महाराज, नामदेव महाराज काय सांगतात? याला काही पैसे लागतात का? जगदंब किती किती सोपं आहे, पण तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. पुढचं काय? शहाणा तो. सगळेच जर शहाणे असले असते तर कीर्तनाची, प्रवचनाची, पुस्तकाची काही आवश्यकता पडली नसती. पण भाग्याचा उदय, ज्यावेळेला भाग्य उदयाला येतं त्यावेळेला परमात्म्याचं नाव आपल्या मुखाला येत असतं, जगदंबेचं नाव येतं. मग त्या आईला प्रार्थना अशी केली. काय प्रार्थना केली? क्रियंते अहर्निशमय. मग आई तू एक काम कर. काय? दास होयम, मी तुझा दास आहे. मी तुझा कोण आहे? हां. म्हणून मी आतापर्यंत सगळी सुविधा, सगळे साधनं उपलब्ध होऊनही या इथपर्यंत येऊनही तुझं नाव मी आतापर्यंत घेतलं नाही, हा माझ्याकडून फार मोठा अपराध घडला. म्हणून मी तुझा दास आहे, या दासाला तू काय कर, मला माफ कर. आणि मग म्हणलं ना तुम्हाला काय हा ते आपण विष्णुदासांचे पदं ऐकतो, आरत्यांमध्ये किती भाव लपलेला आहे त्या भगवतीचा. कृपाळू आहे, कनवाळू आहे, मायाळू, दयाळू आहे ती. आणि तुम्ही देवी भागवताचं जर सगळं जर चिंतन ऐकलं, ज्या भगवतीनं सुदर्शनासारख्या भक्तावर कृपा केली, हां, तर त्या ह्याच्यावर, त्या सत्यव्रतावर जशी कृपा केली.